सर, तासगाव तालुक्यामध्ये, म्हणजे तासगाव तालुका मतदारसंघ कवठे महांकाळ या ठिकाणी गेल्या 24 वर्ष, म्हणजे 24 वर्षापूर्वी या ठिकाणी एक आमसभा आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर आत्ता 24 वर्षानंतर पुन्हा ती आमसभा जनतेच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ही सभा आयोजित केलेली होती. आपण एक प्रशासकीय अधिकारी आहात, गटविकास अधिकारी म्हणून तुम्ही आज या ठिकाणी कार्यरत आहात. काय सांगाल कालची जी आमसभा झाली त्या संदर्भात?
बरोबर आहे. 2001 साली यापूर्वी तासगाव तालुक्यामध्ये आमसभा झालेली होती. त्यानंतर काल 26 मे रोजी, 26 मे 2025 रोजी आपली आमसभा झालेली आहे. सन्माननीय आमदार साहेब यांच्या परवानगीने आमसभेचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार जी आमसभा आयोजित करण्याबाबतची आणि आमसभेमधलं जे काही कामकाज करणं आहे याबाबतची पूर्वतयारी आम्ही सुरू केलेली होती. गट विकास अधिकारी म्हणून आमसभेचं सचिव म्हणून कामकाज पाहणं हे माझ्याकडचं प्रमुख काम अपेक्षित होतं. त्यानुसार मी जवळपास सर्व जे तालुकास्तरीय विभाग आहेत त्या सर्व विभागांना व्यवस्थितपणे त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला होता. त्याचबरोबर सर्व न्यूज चॅनल्स, पेपर्स यांच्या माध्यमातून लोकांना त्यांचे प्रश्न निवेदनं देण्याबाबत आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार जवळपास 121 निवेदनं आपल्याकडे प्राप्त झालेली होती. ही निवेदनं देखील आपण योग्य वेळेत सर्व विभागांकडे देखील पाठवली होती, जेणेकरून त्यांची त्या त्या विभागाकडची उत्तरं हे ज्यांनी निवेदन दिलेलं आहे त्यांना आमसभेपूर्वी लिखित उत्तरं मिळावीत. बऱ्याचशा विभागांनी लिखित उत्तरं त्याप्रमाणे संबंधित जे निवेदन देणारे होते त्यांना सादर केली होती. आणि निवेदनं, त्या अनुषंगाने येणारे प्रतिप्रश्न किंवा त्या अनुषंगाने आयत्या वेळी येणारे प्रश्न याबाबत माननीय आमदार साहेब तथा आमसभा अध्यक्ष यांनी अतिशय उत्तम प्रकारे त्याला सूचना दिली. आणि जसं आपण म्हटलं तसं आमसभा हा मूळ उद्देशच 2024-25 याचं जे काही कामकाज झालेलं आहे त्याचा एक आढावा आणि पुढील वर्षाचं जे कामकाज आहे याबाबतचं नियोजन हा एक मूळ उद्देश त्याचा असतो. या कामकाजामध्ये ज्या ज्या काही सुधारणा अपेक्षित आहेत, जनतेकडून येणारे जे काही प्रश्न आहेत, जनतेकडून येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत, त्या अनुषंगानं पुढच्या नियोजनामध्ये काय बदल करता येईल, त्याचं पुढच्या कालावधीचं नियोजन करताना अधिक उत्तम प्रकारे कसं करता येईल, लोकांकडून फक्त प्रश्नच नाही तर योग्य सजेशन्स आणि काही धोरणात्मक बदलाच्या बाबी लोकांकडून येणे आणि ह्या आपण प्रशासनापर्यंत, वरिष्ठ प्रशासनापर्यंत पाठवणे, कळवणे ह्या गोष्टी अपेक्षित होत्या. आणि नक्कीच मला असं वाटतं की कालच्या आमसभेच्या माध्यमातून असे काही प्रश्न, अशा बरेचसे बरेचसे मुद्दे समोर आलेले आहेत. आणि सन्माननीय आमदार साहेब यांनी अध्यक्ष म्हणून अतिशय म्हणजे जबाबदारीपूर्वक आणि व्यवस्थितपणे त्यांनी ती संपूर्ण मिटिंग हँडल केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि सर्व अधिकारी, इतर सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व नागरिक, पत्रकार बंधू भगिनी, सर्व ग्रामपंचायत पातळीवरचे सर्व आमचे अधिकारी कर्मचारी सर्व विभागाचे, यांनी सर्वांनी उत्तम सहकार्य केलं आणि त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि आमसभा व्यवस्थित, शांततेत, चांगल्या वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, त्याबद्दल आनंद आहे.
तर सर, तुम्ही आता म्हणालात की 121 लोकांनी तुम्हाला यापूर्वी निवेदनं दिलेली की समस्येच्या संदर्भात, की जेणेकरून आमसभेच्या वेळेला काही म्हणजे तांत्रिक अडचण निर्माण होऊ नये, त्यांना तुम्ही प्रत्युत्तर दिल्यानंतर त्याच्यातून त्या नागरिकांचं, शेतकऱ्यांचं समाधान झालं असं तुम्हाला वाटतं?
हो, काही प्रश्नांमध्ये त्यांना अपेक्षित आहे ती उत्तरं मिळाली होती. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी प्रत्येकच प्रश्नावर पुन्हा प्रतिप्रश्न आले असं नाही. काही प्रश्न असे होते की ज्यांना त्यांच्या त्या उत्तरामधून समाधान देखील झालं. आणि काही प्रश्न असेही होते की ज्या प्रश्नांची तिथं चर्चा झाल्यामुळं चर्चेनंतर त्या गोष्टीबाबत योग्य निराकरण होणं किंवा त्या चर्चेतून जे नियोजनामध्ये आवश्यक गोष्टी बदल असतील किंवा सुधारणा असतील ह्या करण्याबद्दल थोडंसं काय म्हणू आपण त्याला त्याला दिशा मिळाली. आणि अपेक्षित हेच आहे की धोरणात्मक बदलांना त्यांनी या सर्व आमसभेनं धोरणात्मक बदलांना
पण अचानक काही प्रश्न आले असतील, म्हणजे हे 21 तर झाले, पण अचानक त्या ठिकाणी आमसभेत आमदारांना काही प्रश्न विचारले असेल, प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारले, तर त्याचं तुम्ही कशा पद्धतीने त्याचं हे केलं?
सर्व जे विभाग प्रमुख उपस्थित होते त्या त्या विभाग प्रमुखांनी त्यांच्या विभागासंबंधीचे जे आयत्या वेळी आलेले प्रश्न आहेत त्यांना देखील उत्तरं आणि तक्रारी असतील तर त्याचं निराकरण केलं. जे पंचायत समिती विभागाकडील जे काही प्रश्न आले असतील किंवा जे प्रश्न उपस्थित तिथं आयत्या वेळी झाले त्याबाबत मी स्वतः त्याबाबत निराकरण करण्याचा प्रयत्न केला.
तर आता 24 वर्षानंतर ही सभा झाली, एक फार लोकांचं एक लक्ष केंद्रित झालं होतं की कालची सभा कशी होईल. अशाच पद्धतीने आता पुढे याचं म्हणजे म्हणतात ना की पुढे आमसभा आयोजित करणं महिन्यातून किंवा 6 महिन्यातून, की जेणेकरून नागरिकांचे जे समस्या आहेत, आमदार जागेवर नसतं म्हणजे मिळत नाही, ते त्यांचा दोष नसतो, कारण त्यांच्यावरती सुद्धा एक फार मोठी जबाबदारी आलेली असते.
तर सामान्य माणसाला अशा माध्यमातून म्हणजे प्रशासकीय अधिकारी एक तुम्हाला भेटायचं म्हटलं तरी सुद्धा काही अडचणी असतील, परंतु या आमसभेतून पुन्हा अशा काय सभा घेण्याचं वगैरे काय प्रशासनाच्या माध्यमातून किंवा आमदारांच्या, तुम्ही तुमच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने परत अशी आमसभा आयोजित करण्याचं तुमचं नियोजन आहे काय?
खरं तर आमसभा या नावाखाली जी सभा होते ही सभा ही वार्षिक आहे. त्याच्यामध्ये वार्षिक वर्षातून एकदा ती सभा होणं अपेक्षित आहे आणि ती साधारणपणे असं अपेक्षित आहे की मागच्या वर्षीचा आढावा आणि पुढील वर्षाचं नियोजन, त्यामुळे वार्षिक आमसभा असं
म्हणजे सर्वसाधारण सभा असते त्याप्रमाणे ही आमसभा
त्याप्रमाणे ही हा वार्षिक आमसभा आहे. आमसभा म्हणजे वार्षिक आमसभा असंच आहे ते. परंतु माननीय आमदार साहेब असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांना त्यांच्या प्रश्नांच्या अनुषंगानं जे महसूल विभागाच्या माध्यमातून समाधान शिबिर राबवले जातात, त्याचबरोबर जनता दरबार आहे, यासारखे मार्ग उपलब्ध आहेत आणि प्रशासन म्हणून आमची ती नक्कीच जबाबदारी आहे. अशा प्रकारचं जर आयोजन असेल तर आम्ही त्यामध्ये सहभागी होऊन त्या ठिकाणी देखील लोकांच्या समस्यांचं निराकरण आणि काही जे निवेदन आहेत त्यावर योग्य कार्यवाही करणं जबाबदारीच आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की अचानक मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस, तुफान, हे सगळीकडे तो हाहाकार माजलेला आहे. आता या ठिकाणी तासगाव तालुक्यात सुद्धा बघायला गेलं तर तासगाव तालुका हा द्राक्ष बागायतदारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. आज मोठ्या प्रमाणात शेतकरी हवालदिल झाले, म्हणजे त्रस्त झाले. तर आता प्रशासन कशा पद्धतीने त्यांना सहकार्य करण्याचा तुमचा प्रयत्न असेल?
प्रामुख्यानं पीक नुकसानीबाबतचं जे कार्यवाही आहे ती आपत्तीचा जो विभाग आहे, महसूल विभाग यांच्या अखत्यारीत येतो. त्यानुसार आपल्याला त्यांच्याकडून ज्या सूचना येतील त्यानुसार आपण म्हणजे पंचायत समिती, ग्रामपंचायत, तालुका कृषी अधिकारी आणि तहसील विभाग यांच्या समन्वयानं त्यानुसार पुढील कार्यवाही केली जात असते. त्यांच्याकडून झालेल्या नुकसानीबाबत पुढील ज्या सूचना येतील त्यानुसार कार्यवाही केली जाते.